पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रचारांचा धडाका सहाव्या टप्प्यासाठीही सुरूच आहे. पंतप्रधानांनी आज झारखंडमधल्या जमशेदपूर इथं रॅली करत जाहीर सभा घेतली. येणाऱ्या पिढ्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठीची ही निवडणूक असल्यामुळे योग्य पक्षाला निवडून देण्याची जबाबदारी नागरिकांवर असल्यानं त्यांनी यावेळी सांगितलं. कोणत्याही निवडणुकीत पायाभूत सुविधा, राष्ट्र संरक्षण, कृषी, रोजगार अशा कळीच्या मुद्द्यांवर चर्चा व्हायला हवी. मात्र काँग्रेस आणि झारखंड मुक्ती मोर्चाच्या नेत्यांनी या मुद्द्याशी काही देणं घेणं नाही. उलट रेटून खोटं बोलून ते लोकांची दिशाभूल करून त्यांना संभ्रमात पाडत आहेत, असंही ते म्हणाले. त्यानंतर पंतप्रधानांनी विष्णुपूर इथं सभेला संबोधित केलं. नागरिकांची स्वप्न म्हणजेच आपले संकल्प आहेत, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसच्या भुरट्या चोरांची मौजमजा सुरू आहे, असा आरोप त्यांनी केला. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री मुस्लिम कट्टरपंथीयांच्या दबावाखाली आहेत, तसंच मतं मिळवण्यासाठी त्या साधुसंतांसाठी जाहीरपणे अपशब्द वापरत आहेत, अशी टीकाही त्यांनी केली. पश्चिम बंगालच्या पुरुलिया इथं झालेल्या प्रचारसभेत पंतप्रधानांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. 4 जून नंतर सरकार स्थापन झाल्यावर भ्रष्टाचारी तुरुंगात जातील, असा विश्वास पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केला. त्यानंतर पंतप्रधानांनी पश्चिम बंगालमधल्या मेदिनीपूर इथं सभा घेतली. तृणमूल काँग्रेसचा भ्रष्टाचार पश्चिम बंगालच्या जनतेनं पाहिला आहे. व्होट बँकेला खुश करण्यासाठी तृणमूल काँग्रेस हिंदू समाजाचं आणि त्यांच्या श्रद्धेचा अवमान करत आहे, असा आरोप पंतप्रधानांनी केला.
भ्रष्टाचार, तुष्टीकरण और भाई भतीजावाद अपने वोट बैंक को खुश करने के लिए लगातार हिंदू समाज, हिंदू आस्था को अपमानित कर रही है टीएमसी।